शेतकऱ्यांसाठी या क्षणाला सर्वात मोठी बातमी हाती लागलेली आहे. सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी पिकांचा पीक विमा आजपासून वाटप, जिल्हाधिकारी यांची माहिती. पाहूया संपूर्ण बातमी. ऑगस्टमधील पावसामुळे खरीपातील पिकांचं पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झालं होतं. अशा वेळी पीक विमाधारक शेतकऱ्यांना पीक नुकसानीच्या पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांना आजपासून वाटप होणार आहे. यात कापूस, तूर, ज्वारी आणि सोयाबीन या पिकांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना पीक नुकसानीच्या प्रमाणात पंचवीस टक्के रक्कम अग्रिम विहित मुदतीत देण्याचे आदेश पीक विमा कंपनीला दिलेले आहेत. यात सर्वाधिक लाभ नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झाला आहे. नांदेड जिल्ह्यातील साडेसहा लाख हेक्टरवर पेरणी झालेल्या सोयाबीनसाठी साडेआठ लाख विमा भरलेल्या अर्जदार शेतकऱ्यांना तीनशे अकरा कोटीपेक्षा अधिकची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना प्राप्त झाल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारीसाठी पंचवीस टक्के अग्रिम तुमची आजपासून या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि याचा सर्वाधिक लाभ जो आहे तो नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेला आहे. याविषयी तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.